काय खाणार मामा?
कैरीचं पन्ह.
चला मग बनवू.
तर इथं आपण कच्ची कैरी घेतलेली आहे, ती एक कुकरमध्ये शिजवलेली आहेत, एक दोन शिट्ट्या घेतलेल्या आहेत. आणि आपण हा जो शिजलेल्या कैरीचा आहे तो असा पल्प काढून घेणार आहोत सगळा असा. बघा, हे असं कैरी निघते, पूर्ण त्याचा बी निघतोय असा. आणि त्याची मस्तपैकी प्युरी करून घ्यायची मिक्सरमध्ये. आणि आपण त्याच्यामध्ये आता गूळ टाकणार आहोत आणि थोडंसं मीठ आणि विलायची कोणाला आवडत असेल तर त्यांनी विलायची पण टाकू शकता. तर मी आता गूळ आणि थोडंसं मीठ टाकून परत हे आणखी ह्यांची मस्त असे एक जीव मस्त प्युरी पण बनवून घेणार आहोत. आणि आपला रेडी आहे. पण तुम्ही पाणी ह्याच्यामध्ये ॲडजस्ट करू शकता तुम्हाला कसं पाहिजे ती. आणि बर्फाचे असे गोळे किंवा थंड पाणी ओतून हे तुम्ही घेऊ शकता. तर तुम्ही पण हे नक्की उन्हाळ्यात ट्राय करा, खूप मस्त ड्रिंक आहे हे, उन्हाचा वगैरे एकदम रिफ्रेशिंग वाटतं. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि मला सांगा. आणि जाता जाता प्लीज सबस्क्राईब करा. मुद्रा जी आहे ती तिच्या मामाला कैरीचं पन्ह नेऊन देत आहे. तुम्ही बघा कसं झालंय आणि तिचा मामा काय म्हणतोय हे पण तुम्ही बघा. चला मग.
मस्त छान झाले.